गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत ना? तर मित्रांनो, मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, लग्नाचा पहिला दिवस शिवानी आणि अनुकूलचा. तर आज त्यांचा लग्नाचा दुसरा दिवस आहे. काल फंक्शन झाले, खूप मजा आली. शॉर्टेड वेडिंग होती, मजा आली. आउटपुट पण छान आलं. मी फोटोज वगैरे टाकणार आहे. तर मित्रांनो, काय असतं ना, जास्त शूट केलं म्हणजे शूटमध्ये लक्ष असतं, त्यामुळे ब्लॉगिंग जास्त बनवता नाही येत, लक्षात ठेवा. त्यामुळे जास्त बोलणं होत नाही, मग फक्त मी दाखवून देतो. काय बोलल्याने ते डिस्टर्ब होईल सगळं कॅमेऱ्यासमोर. तर मित्रांनो, चला जाऊयात, आज भेटूयात. आता हळद आहे पहिले आणि नंतर रिसेप्शन अँड वेडिंग आहे. तर चला भेटूयात आपण वेन्यूवर. आणि मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट सांगणार होतो. मित्रांनो, काय असतं ना, जेव्हा मी शूट करत असणार ना, तेव्हा मला जास्त ब्लॉग नाही बनवता येणार, कारण की मी शूटकडे लक्ष देऊ का ब्लॉगकडे? इम्पॉर्टंट तर शूटच आहे, कारण की आपण त्यांचे पैसे घेतले, त्यांना आउटपुट द्यावं लागेल. तर मित्रांनो, समजून घेतो मी थोडं. मी बिहाइंड the scenes टाकत जाईल, पण बोलणं जास्त होणार नाही कॅमेरासमोर, कारण की आवाज पण येणार नाही, तिथे खूप DJ वगैरे असतो. तर चला, तुम्ही लक्षात ठेवा.
ढाबा.
आम्ही आज वेन्यूवर पोहोचलो आत्ता सकाळी. कितीचा टाइम दिला? 9:30चा चेतनदांना सांगितलं होतं.
नाही, प्रोग्रामचा टाइम 9:30 होता.
आता फोन केला आम्ही क्लायंटला, तर किती बोलले?
12:30.
सर, या गोष्टीवर तुम्ही काही बोलणार का?
आता काय बोलणार, लेट होण्याची ती आपल्याला सवय झालेलीच आहे. कॉल टाइमच्या 2-3 तास अगोदर नंतरच प्रोग्राम चालू होऊन जातो.
चला, आता आलोय आपण इथे, पोहोचलोय वेन्यूवर.
आता आपण रेडिसन हॉटेल नीट प्रकारे बघूया प्रत्येक ठिकाणी जाऊन कसं आहे, काय लोकेशन.
बघू आता वाट. हां, एक्सप्लोर करू.
आता नाही काय एक्सप्लोर काय, काल खूप फिरलोय.
चलो बाय. डेकोरेशन रेडी आहे, आम्ही डेकॉर घेत होतो. बघा किती छान आहे, पण लाईट अगेन्स्ट आहे मागून, फोटो ब्लॅक ब्लॅक येतोय. पण बघू आता काहीतरी सोल्युशन काढू. अजून 1-1.5 तास आहे क्लायंटला यायला. अजून कपल आलेलं नाही आहे. मग आमच्याकडे ड्रोन आहे, तर आम्ही ड्रोन शॉट घेतोय. मी ड्रोन शॉट दाखवेल, खूप छान आलाय. हे बघा, हे समीर दादा इथं ड्रोन शॉट घेतोय. तो आमचा ड्रोन तिथे, हा ड्रोन आमचा दाखवेल मी तुम्हाला ड्रोन शॉट. ब्राईड शूट चालू झाले, ग्रूम नाही आला अजून. Jignesh, good morning.
अजून थोडी स्माईल होईल.
Hi guys, good morning. खरं तर गुड आफ्टरनून झाले,
तिच्याकडनं पण एक हाय घेऊन टाक.
नंतर घेऊ आपण तिच्याकडनं.
पण वाईब बनवून असे वाईब अशी दिसते की मॉर्निंग सारखी आहे. काही होऊ शकतं केव्हा.
मॉर्निंग केव्हाही काही होऊ शकतं आयुष्यात. पकड थोडं, मी पण शूट.
ठीक आहे जिग्नेश, घेऊन. ओके, रेडी आहेस तू? Hold on, hold on, hold on, hold on. ऐ, हलवू नको प्रतीक त्याला.
कपल आ गए, ब्राईड ग्रूम.
अजून मागे. त्याला सगळं भेटून जाईल त्यांनी मागितलेल्या गोष्टी.
तुम्हाला फक्त ऍक्टिंग करायची आज. मित्रांनो, आत्ता वाजले दुपारचे 1:30. आपण किती वाजता आलो होतो सर?
1:30.
9:30.
आपण आलेलो आहे ते 10 वाजता ना, 9:30 वाजता.
9:30 वाजता.
आणि आता वाजलेले आहे ब्रेकफास्ट 12 पण नाही, 11ला क्लोज झाला ब्रेकफास्ट 11ला.
12 वाजेपर्यंत ब्रेकफास्ट केला, नंतर टाइमपास.
आता वाजलेले आहे 2. अजून 10 ते 5 मिनटं तरी चालू व्हायला लागतील, 20 मिनटं तरी, म्हणजे 2ला हळद स्टार्ट होणार आणि 6:50चा मुहूर्त आहे. आता आपण ते बघू की संध्याकाळचा वेडिंगचा जो विधीचा टायमिंग आहे तिथे काय होतं. 6:50 म्हणजे 6:45चा मुहूर्त आहे.
ते टाइमावर कधीच होत नाही आणि आज पण होणार नाही, ते लिखित आहे. चला मित्रांनो, आता हळदीचे बिहाइंड the scenes बघा तुम्ही. मेहंदी चालू झाली, सॉरी हळदी किती वाजता चालू झाली सर?
आत्ता टायमिंग झालेला आहे 2 ते 2:15 वाजलेले आहे आणि आता हळदीचं हां 2:15 वाजलेले आहे आणि हळद चालू झालेली आहे. तर ती किती वेळ चालते ते बघूया आपण.
नहीं, ऊपर डालने हैं उनको, फेंक के मारना नहीं है, ठीक है? शावर जैसे. Okay, on my mark, 3, 2, 1 and go for it guys.
आता तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या मागे उभं राहा लाईनीत.
ओके, फुलं घेऊन जा वरती सर्वांनी. अरे ये पीछे आपके बहुत है.
मस्त भुट्ट्याचा आनंद घेताना. मागच्या ब्लॉगमध्ये पण भुट्टा होता, इथं पण भुट्टा आहे. थकले सर्व लोक. तुम्ही पण खाताय?
हा.
काय खाताय?
काय
मक्याचं कणीस येते. भुट्टा खाऊन आनंद घेतला आम्ही. आता त्याच्यानंतर जेवण केलं ना, आता सर आईस्क्रीमचा आनंद घेत आहे.
काजू कतली आईस्क्रीम एक नंबर.
काय छान होते आईस्क्रीम पण. आता आराम आहे, दीड दीड तास असेल. चेंज करायला गेले, त्याच्यानंतर वरमाला वेडिंग आहे. मग असं ऐकलं की 11:30 वाजता रात्री फेरे आहे म्हणे. बघू आता किती टाइमपास होतो. चला थोड्या वेळ आनंद घेऊ व्ह्यूचा. एवढा छान व्ह्यू आहे.
चला आराम करतो. मित्रांनो, दुपारचे वाजले 5:30. केव्हाच आम्ही असंच बसलोय, चहाची वाट बघतोय आम्ही. अजून फंक्शन चालू नाही होणार. किती तास झाले? 1-1.5 तास तरी नाही होणार.
1.5-1 तास आहे.
1.5-1 तास. बघा आमचा पसारा, बसलोय चहाची वाट बघत. इव्हिनिंग मित्रांनो, तर तुम्ही जसं पाहिलं होतं की हल्दीहून नंतर आम्ही ब्रेक घेतला होता, थोडा आराम करत होतो. आता इव्हिनिंगला वरमालाच, तर म्हणजे वरमालाचं डेकोरेशन रेडी आहे, तर आम्ही डेकोरेशन घ्यायला आलो आहे. शूट सगळ्यात आधी डेकोरेशन इम्पॉर्टंट वेडिंगमध्ये, सुरुवात काही पण डेकोरेशनपासूनच करावी. तर डेकोर घेऊ आणि मग नंतर दाखवतो तुम्हाला काय काय होतं आहे. मित्रांनो, डेकोरेशन खूप छान आहे. मी स्वतःहून सांगतोय की मी BTS टाकतो, म्हणजे व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघा डेकोरेशन किती छान केलं आहे. तुम्हाला डेकोरेशन आवडलं असेल असं मला वाटतं, वाटतं नाही आवडलंच असेल. मित्रांनो, डेकोरेशन प्रत्येक इव्हेंटचे खूप छान होतं आणि वेडिंग पण खूप छान होतं. शॉर्टेड आहे आणि एकदम मस्त वेडिंग आहे. मित्रांनो, याच्यानंतर वरमाला आहे, म्हणजे आधी 12 ते वरमाला आहे, मग रिसेप्शन होईल. तर दाखवतो मी तुम्हाला काय काय होतं.
6:50 मुहूर्ताचा टायमिंग होता आणि लग्न लागलं 8:30 ते 9च्या आसपास.
आता रिसेप्शन चालू आहे,
ओके रेडी.
बघा समोर. Thank you guys. वरमाला रिसेप्शन होने के बाद अभी टाइम देखो कितने, 12 बज रहे और विधि चालू है यहाँ पे, और 1-2 घंटे चलेंगे. देखो कैसे बैठे, एक इधर बैठा, एक इधर चेतन भैया. तो अभी शूज के लिए झगड़े चल रहे हैं. 51,000 मांग रहे हैं.
हमको 40 का बोला था, इसलिए आए थे हम उठ के.
मैंने बोल दिया, बहन की बात मानो. 31 फाइनल, बस बस.
चलो दे दो भैया, दे दो भैया.
लाओ भैया जी पे का स्कैनर.
एक जूते का था नहीं,
मैं लंगड़ा के जाएगा.
हम नहीं जाने देंगे.
ओके, जी पे का फाइल लाओ, QR code दो.
फोन नहीं
नहीं, अरे नहीं, वो देखो अपनी शर्त मनवाई और हमारी शर्त.
मेरा
टेक्नोलॉजी मोदी जिंदाबाद.
मेरे अकाउंट में तो
31.
ठीक है, देख लो, देख लो सारे.
इधर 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 दिखाओ,
कैमरा में दिखाओ,
कैमरे में दिखो, वो
कैमरे में देखो भैया, डाल रही हूँ मैं.
31,000 एक रुपये, एक रुपये डाल दो.
101.
मेंटोस.
1 रुपए का मेंटोस.
दीदी एक जीरो बना दो.
किसने बोला? कौन बोला ये?
दीदी, बड़ी दीदी.
दीदी किसने बोला?
जीजू वाले अभी.
अभी रुकना.
Don't share your pin. RBI के रूल से.
गया.
चलो नाचो.
नाचो.
2 मिनिटं, 2 मिनिटं, छीनू गेली.
ओ
ये मत बोलो.
अभी जिसके पेमेंट किए वही आने चाहिए. नहीं और नहीं यहीं खड़े रहेंगे. हाँ, थके हो कुछ भी हो, मुझे नहीं.
हाँ, हो गया.
बेटा गद्दा लेके.
तुम भी नहीं जाने वाले, तुम भी नहीं जाने वाले.
सोफिया कॉलेज में, तेरे कॉलेज में जाके बोलूंगा यही लड़की है जो चोरी करती है, ये कोई साइकोलॉजी की स्टूडेंट नहीं है.
वो ऊपर का 1 रुपये दे.
तभी मैं सोचा था मरीन ड्राइव के सब मंदिरों पे कहाँ से जूते खाली हो रहे हैं, ये जाती है.
फ्रिज में रखे थे.
गाइस फाइनली पैकअप हो गया. ये देखो कैसे बैठे हैं. विदाई नहीं हुई वेडिंग में. सबसे मेन जो बात रहती है ना लास्ट में विदाई, वही नहीं हुई. अच्छा है, कल सुबह करने वाले वो लोग.
विदाई चेकआउट के बाद होगी.
चेकआउट के बाद, मतलब कल चेकआउट है उनका. तो हम यहाँ से निकल रहे हैं अभी नासिक. कितने घंटे लगेंगे?
यहाँ से ठाणे.
मित्रांनो फायनली पॅकअप झालं आहे आमचं. चेतन दादा आणि ते बाकीचे पुढे गेले, ते सर थोडं बाहेर गेले, त्याच्यासाठी थांबलोय, त्यांच्यासाठी थांबलोय. तिथून पॅकअप करू, बाकीचं झालंय सर्व, आणि मग निघू नाशिकला. किती वेळ लागेल नाशिकला जायला?
इथून ठाणे, ठाण्यावरून नाशिक अप्रॉक्सिमेटली 5 तास, 5-5.5 तास.
4 तास. तर आत्ता वाजले
एक.
1, पोचत वाजतील 5-6 वाजणार आहेत.
5-6 वाजता.
बघा असं आयुष्य असतं. दिवसभर 2 दिवस काम केलं आणि आता नाशिकला चाललोय. मित्रांनो हा व्हिडिओ सांगा कसा आहे, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला भेटू कधी नंतर कधी. आणि मित्रांनो जास्त BTSच असतील, जास्त बोललो नसेल कारण की शूटमध्ये जास्त बोलता नाही येत.
बोल ना.
चला भेटू मग, घ्या काळजी.